हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण हेल्दी असे पराठे म्हणजेच मेथीचे पराठे. जर तुमचे मुलं पण भाजी खात नसेल ना तर हे पराठे एकदा नक्की ट्राय करा मेथीचे. तर त्यासाठी काय घेतलं मी, हिरवी मिरची, एक कांदा, जिरं, लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. मग इथं मी मेथीची भाजी व्यवस्थित स्वच्छ करून घेतली, त्याला अगोदर निवडून घेतली म्हणजेच खुडून घेतली, नंतर स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली, व्यवस्थित धुवून घ्यायची, माती वगैरे लागलेली असते. नंतर मग छान त्याला बारीक कट कापून घ्यायचं, अशी बारीक चिरून घ्यायची आणि व्यवस्थित बारीक चिरून झाली की एका टोपल्यात टाकून घ्यायची. नंतर घ्यायचं गव्हाचं पीठ, मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा कप बेसन पीठ घेतलं, नंतर ओवा घालायचा, नंतर लसण आणि जिऱ्याची पेस्ट, नंतर एक कापलेला कांदा, नंतर हिरवी मिरची 2 ते 3, नंतर कोथिंबीर बारीक चिरलेली, नंतर हळद, नंतर लाल तिखट 2 चमचे, नंतर हिंग, नंतर तीळ घालायचे 1 चम्मच, नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान आता हे डो तयार करून घ्यायचा पिठाचा. व्यवस्थित असं मिक्स करायचं एकजीव होईपर्यंत. नंतर थोडं थोडं पाणी घालून मळायचं पीठ. आणि इथं आता माझा डो तयार झाला होता. थोडं घालायचं, त्याच्यावरून तेल घालायचं, म्हणजे थोडं चिटकणार नाही आपल्या हाताला म्हणून. पीठ मळताना छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं तुम्ही पीठ मळसाल तेवढे तुमचे पराठे मेथीचे नरम येईल. इथं माझा असा डो तयार झाला होता. 5 ते 10 मिनिटं असं झाकून ठेवायचा आणि नंतर 10 मिनिटानंतर छान अशी छोटे छोटे गोळे घेऊन लाटून घ्यायची पराठे आपले. हे खायला खरंच खूप छान लागतात. जर तुमच्या घरी पण मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्कीच एकदा मेथीचे पराठे ट्राय करा. नंतर तावा गरम झाला की ताव्यावर घालायचं थोडं तेल, नंतर टाकायचा आपला पराठा, नंतर छान असा परतून घ्यायचा, परत वरून थोडं तेल घालायचं. तुम्ही तूप तेल काही पण घालू शकतात.
छान असे मी सर्व पराठे इथं करून घेतले होते. आणि इथं आपले आता सर्व पराठे असे तयार झाले होते आणि छान असे नरम आपले पराठे इथं तयार झाले होते. आणि हे 1 ते 2 दिवस टिकतात. मग त्यासोबत मी बनवली होती कराळ्याची चटणी. तुम्ही त्यासोबत दही पण खाऊ शकता, सॉस खाऊ शकता, टमाटा सॉस. पण मी इथं कराळ्याची चटणी बनवली होती. त्यासाठी घेतली मी कराळं 1 वाटी, त्याला व्यवस्थित भाजून घेतलं. छान त्याचा वास येईपर्यंत भाजायचं, म्हणजे तो काळा असल्यामुळं कळत नाही की हे भाजलं की नाही भाजलं, पण त्यातला एक सुगंध येतो. मग तेव्हा समजायचं की हे भाजलं. नंतर थोडं लसण घ्यायचं त्याच्यासोबत, नंतर थोड्या हिरवे लाल मिरच्या पण भाजून घ्यायच्या. आणि सर्व भाजून झाले की थोड्या वेळ थंड होऊ द्यायचं. नंतर घ्यायचं मिक्सरला लावून, नंतर त्यात घालायचं चवीनुसार मीठ. आणि इथं आपली कराळ्याची चटणी पण तयार झाली होती आणि ही पण खूप छान लागते. आणि इथं हिरवी मिरचीची चटणी पण तयार करून घेतली होती मी आणि कराळी चटणी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.